नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, UGC Malviya Mission Teacher Training Centre आयोजित pre PhD course work, भाषा गट मराठी विषय, पेपर क्रमांक 2साठी सेमिनार सादरीकरण हा असाइनमेंटमध्ये विभाग आहे. हा 100 गुणांसाठी आहे. माझा रोल नंबर आहे 18 आणि PRN number आहे 2015 30735. माझा PhDच्या संशोधनाचा विषय आहे माणदेशातील लोकदैवत विषयक लोकसाहित्याचा अभ्यास. मी सध्या मराठी विभाग प्रमुख, श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालय, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, शिवाजी विद्यापीठ अंतर्गत या ठिकाणी मी कार्यरत आहे. माझे संशोधनाचे PhDचे मार्गदर्शक आहेत प्राध्यापक डॉक्टर राजशेखर नळगे सर, प्रोफेसर व मराठी विभाग, जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी माझे मार्गदर्शक कार्यरत आहेत. त्याचबरोबर गेल्या महिनाभरामध्ये प्री PhDच्या कोर्सवर्कचा अनेक या कोर्सवर्कमध्ये मान्यवरांनी आपलं बहुमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि आमचे या कोर्सचे समन्वयक, मराठी अधिविभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत असणारे प्राध्यापक डॉक्टर रमेश जाधव सर आणि सर्व माझे मराठी विषयातील संशोधक मित्रमंडळी, या ठिकाणी आजचा जो सेमिनार आहे माझ्या PhD विषयाच्या संदर्भामधील, तो सेमिनार या ठिकाणी मी आपल्यापुढं सादर करीत आहे. माझ्या संशोधनाचा विषय आहे माणदेशातील लोकदैवतविषयक लोकसाहित्याचा अभ्यास. म्हणजे माणदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे लोकदैवत आहेत, त्या लोकदैवतांचं प्रतिबिंब इथल्या माणदेशातील समाज जीवनामध्ये कशा पद्धतीने उमटलेलं आहे आणि लोकदैवतविषयक लोकसाहित्य हे माणदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हा अभ्यासासाठी मी विषय निवडलेला आहे. खरे तर माणदेश हा पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील माण नदीच्या खोऱ्याचा प्रदेश आहे. या भूप्रदेशाच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे या प्रदेशातील समूह जीवनाची वेगळी घडण आपल्याला झालेली दिसते. हा बारमाही अवर्षणग्रस्त प्रदेश मानला जातो. त्यामुळे निसर्गाच्या अनियमितपणामुळे या प्रदेशातील समूहाची स्वाभाविकपणे आपली म्हणून काही वैशिष्ट्ये, संस्कृती आकाराला आलेली दिसते. या प्रदेशातील मानवी जीवनशैलीवर या अभावग्रस्ततेचा प्रभाव असलेला आपल्याला निश्चितपणे जाणवतो. शेती व जीवनाबरोबरच पशुपालन हा इथल्या समाजरचनेचा महत्त्वाचा घटक आहे. या अशा वेगळ्या सामाजिक भौतिक विश्वाबरोबरच त्याचा मानसिक रचनेचा वेगळा आविष्कार आपल्याला या प्रदेशामध्ये घडलेला दिसतो. खरं तर आधुनिक कालखंडामध्ये माणदेशातील लेखक कवींनी ज्या पद्धतीनं या भूमिनिष्ठतेचा वेधक असा आविष्कार घडवलेला आहे, त्याप्रमाणे लोकपरंपरेतून निर्माण झालेल्या लोकसाहित्याचे मोठे असे संचित आज या माणदेश भूप्रदेशामध्ये उपलब्ध आहे. विशेषतः या भूप्रदेशातील लोकदैवते ही वेगळेपणा जोपासताना दिसतात. खरं तर विशेषतः शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव, म्हसवड व खरसुंडीचा सिद्धनाथ, आरेवाडीचा बिरोबा, करगणीचा लखमेश्वर, त्याचबरोबर सांगोल्याची अंबिका देवी, जतची यल्लामा आणि माणदेशाच्या सीमेवर असणारा पंढरपूरचा श्री विठ्ठल ही लोकदैवतांचा जनमानसावर मोठा प्रभाव आपल्याला असलेला दिसून येतो. आपली लोकपरंपरा, लोकविधी आणि लोकवाङ्मयाचा आविष्कार करत आलेला आहे. अशा विपुल लोकसाहित्याचा अभ्यास या माझ्या संशोधन विषयामध्ये निश्चितपणे मी करणार आहे. माझ्या या संशोधन विषय अभ्यास निवडीचं जे महत्त्व आहे तेही या ठिकाणी मी आपल्यापुढं सादर करतोय. लोकदैवतांच्या लोकसाहित्याचा अभ्यास संकलन विषयक नसून तो क्षेत्रीय दृष्टीनं महत्त्वाचा आहे. यातून या प्रदेशाची लोकसांस्कृतिक घडण लक्षात येण्यासाठी आपल्याला महत्त्वाची आहे. पशुपालक समाजरचना आणि क्षेत्रपाळ देवता यांचा अनुबंध उलगडला जाणार आहे. शंभू महादेव, विठोबा, बिरोबा, शिदोबा या महाराष्ट्रीयन परंपरेतील पितृदेवता तसेच मातृदेवता यांचा अभ्यास या अभ्यास विषयामध्ये महत्त्वाचा ठरतो. या लोकदैवतांच्या विधीशी संबंधित असणाऱ्या प्रयोगरूप लोककलांचाही अन्वयार्थ महत्त्वाचा ठरणार आहे. प्राच्यविद्याभ्यासक राचिम ढेरे यांनी शिखर शिंगणापूरचा श्री शंभू महादेव या ग्रंथात माणप्रदेश गवळी धनगर हा पशुपालकांची समाजभूमी असून ही महाराष्ट्राची मध्यवर्ती भूमी आहे असा एक सिद्धांत त्यांनी आपल्या या ग्रंथामध्ये नोंदवलेला आहे. खरं तर मान नदी, उघडं बोळकं रान, खुरटा निसर्ग, पर्जन्य छायेचा प्रदेश, कमी पाऊस व सतत पडणारा दुष्काळ, खिलारी जनावरे, शेळ्या मेंढ्यांचे पशुधन, बोरा डाळिंब्यांच्या बागा आणि परिस्थितीशी संघर्ष करीत जगणारी सहनशील माणसं ही या प्रदेशाची खरोखरच अत्यंत महत्त्वपूर्ण अशी वैशिष्ट्ये आहेत. ऐतिहासिक दृष्टिकोनातून या अभ्यास विषयाचे महत्त्व आहे. माणदेश हा भाग प्राचीन काळी दंडकारण्याचा भाग होता. विशेषतः रामायण असेल, महाभारत असेल, त्या काळातील काही संदर्भ या परिसराला निश्चितपणे लाभलेले आहेत. याशिवाय माणदेशामध्ये राष्ट्रकूट, चालुक्य, कलचुरी, देवगिरीच्या यादवांची राजवट होती. मध्ययुगीन काळात आदिलशाही आणि निजामशाहीची राजवट या काळामध्ये होती आणि विशेषतः इकडचा जो आदिलशाही आणि निजामशाहीची जी फौज आहे पश्चिम महाराष्ट्राकडे जात असताना ती माणदेशातून जात होती. इसवी सन 13व्या शतकामध्ये होऊन गेलेल्या श्री संत नामदेवांनी माणदेशाचा उल्लेख त्यांच्या एका अभंगामध्ये निश्चितपणे केलेला आहे. तो अभंग असा आहे: धन्य धन्य माणदेश विठ्ठले केला रहिवास, नामा म्हणे विष्णुदास येई उल्हास भक्तीचा. तर या माणदेशाचा उल्लेख आपल्याला संत नामदेवांच्या अभंगवाणीमध्ये सुद्धा असलेला आपल्याला दिसून येतो. तर असा माणदेश भूप्रदेश अत्यंत प्राचीन असा आहे. हा प्रादेशिक लोकसंस्कृतीचा आणि लोकसाहित्याचा वाङ्मयीन दृष्ट्याही अभ्यास या माझ्या निवडलेल्या अभ्यास विषयामध्ये निश्चितपणे केला जाणार आहे. आता माझा जो अभ्यास विषय आहे त्या अभ्यास विषयाची व्याप्ती आणि काही मर्यादा आपण इथं घालून घेतलेल्या आहे. त्यामध्ये विशेषतः माणदेशातील लोकसाहित्याचा अभ्यास हा लोकदैवते व त्या संबंधाने आकाराला आलेल्या लोकसंस्कृतीचा प्रामुख्याने अभ्यास केला जाईल. क्षेत्रीय पद्धतीने हा अभ्यास अपेक्षित असून उपलब्ध साधनसामुग्री व संकलित मौखिक परंपरेतील साहित्य या आधारे हा अभ्यास करण्यात येईल. याशिवाय विविध लोकदैवत विषयक लोकसाहित्यातील असणाऱ्या लोकांच्या मुलाखतीही या अभ्यासाच्या दृष्टीनं निश्चितपणे घेतल्या जाणाऱ्या आहेत. याशिवाय संशोधन विषय निवडीची जी उद्दिष्ट आहेत तीही या ठिकाणी मी आपल्यापुढं नमूद करतोय. यामध्ये खरं तर प्रादेशिक समाज जीवन व लोकसंस्कृतीचा अभ्यास करणं या अभ्यास विषयाचं <clears throat> एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. याशिवाय माणदेशी समाज जीवनाचं वेगळेपण अभ्यासणं, माणदेशातील लोकदैवतांचा अभ्यास करणं, माणदेशातील लोकदैवतविषयक लोककथांचा अभ्यास करणं, माणदेशातील लोकदैवतविषयक लोकगीतांचा अभ्यास करणं, माणदेशातील लोकदैवतविषयक प्रयोगरूप लोककलांचा अभ्यास करणं आणि लोकदैवतविषयक लोकसाहित्याचा वाङ्मयीन अभ्यास करणं हा या माझ्या संशोधन विषयाच्या निवडी पाठीमागचं महत्त्वाची अशी काही उद्दिष्ट आहेत. याशिवाय <clears throat> या अभ्यास विषयाची जी गृहीतके आहेत तेही या ठिकाणी मी आपल्यापुढे नमूद करतोय. या गृहीतकांमध्ये माणदेशातील समाजजीवनाच्या विविध अंगांवर लोकदैवतांचा प्रभाव पडलेला आहे, हे एक महत्त्वाचं गृहीतक या अभ्यास विषयामध्ये आहे. याशिवाय माणदेशातील समाजजीवनाच्या विविध घटकांवर लोकसाहित्याचा प्रभाव पडलेला आहे. लोकदैवत आणि समूहमन यांच्यात सहसंबंध आहे, कारण लोकदैवतांचा समाजमनावर पडलेला जो प्रभाव आहे आणि त्यातून एक सहसंबंध आपल्याला दिसतो. जीवनदृष्टी आणि भाषा <clears throat> लोकसंस्कृतीशी निगडीत असलेले आपल्याला दिसतात आणि परंपरा आणि प्रयोगरूप कला यांच्यात जवळचे संबंध असलेले आपल्याला दिसतात. तर ही साधारणतः काही गृहीतके अभ्यासाचे आहेत. अभ्यासामध्ये या गोष्टी आणखी काही क्षेत्रामध्ये बदल होऊ शकतो. या माझ्या संशोधनासाठी निवडलेल्या विषयाची जी अभ्यास पद्धती आहे, तर प्रस्तुत संशोधन विषयामध्ये माणदेशातील लोकदैवत विषयक लोकसाहित्याचा अभ्यास या माझ्या अभ्यास याच्यामध्ये अभिप्रेत आहे. यासाठी संकलन पातळीवरील क्षेत्रीय व स्तरीय अभ्यास पद्धतींचा वापर केला जाणार आहे, कारण मी लोकसाहित्याचा अभ्यास करत आहे, त्यामुळं या दोन्हीही क्षेत्रीय आणि स्तरीय अभ्यास पद्धती यांचा अवलंब माझ्या संशोधनामध्ये निश्चितपणे होईल. याशिवाय समाजशास्त्रीय व आंतरविद्याशाखीय पद्धतींचा अवलंबही या अभ्यास विषयामध्ये केला जाणार आहे. संशोधनाचा जो माझा आराखडा आहे त्यामध्ये एकूण 6 प्रकरणं आहेत. त्यामध्ये पहिलं प्रकरण आहे लोकसाहित्य व लोकदैवतांचे स्वरूप विशेष. दुसरं प्रकरण आहे माणदेशातील समाज जीवन व लोकदैवते. तिसरं प्रकरण आहे माणदेशातील लोकदैवतविषयक लोककथा. चौथं प्रकरण आहे माणदेशातील लोकदैवतविषयक लोकगीते आणि पाचवं प्रकरण आहे माणदेशातील लोकदैवतविषयक प्रयोगरूप लोककला आणि सहावं प्रकरण जे आहे ते उपसंहाराचं आहे. प्रस्तुत अभ्यासामध्ये पहिलं जे प्रकरण आहे त्या पहिल्या प्रकरणामध्ये लोकसाहित्य व लोकदैवतांचं स्वरूप विशेष असं जे पहिलं प्रकरण आहे यामध्ये विशेषत्वानं लोकदैवतांचा संकल्पनात्मक अभ्यास या प्रकरणामध्ये अपेक्षित आहे. या दोनही संकल्पनांचे विस्तृत विवेचन यामध्ये अपेक्षित असून विशेषतः क्षेत्रपाळ देवतांविषयक विविध अभ्यासकांचा परामर्श मांडून काही एक संकल्पनिक विवेचन या अभ्यास विषयामध्ये केलं जाणार आहे. माणदेशात मौखिक परंपरेनं चालत आलेले लोकसाहित्य मोठ्या प्रमाणात आढळते. हे लोकसाहित्य म्हणजे धनगरी ओव्या आहेत, स्त्रियांची गाणी आहेत, शाहीर आहेत, गोंधळगीते, पोतराजांची गाणी आहेत, विविध प्रकारच्या लोककथा आहेत. माणदेशात पशुपालक धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. या धनगर समाजाने धनगरी ओव्यांच्या माध्यमातून माणदेशी संस्कृतीचं दर्शन घडवलेलं आहे. त्यामुळं माणदेशामध्ये बोरगाव असेल, म्हसवड असेल, नागोबा, आटपाडी, करगणी, ढालेवाडी, कटरेवाडी, दिघंची, सांगोला इत्यादी ठिकाणी गजी ढोलांच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केल्या जातात आणि माणदेशातील ही धनगरी ओवी आज साता समुद्रापलीकडंसुद्धा आज आपल्याला गेलेली दिसते. आषाढ आणि श्रावण महिन्यामध्ये माहेर येणाऱ्या स्त्रिया गाणी गातात. त्या गाण्यातून माणदेशी संस्कृतीचं जीवन उलगडलं जातं. माणदेशातील प्रत्येक कुटुंबामध्ये लग्नानंतर कुलदैवताचा गोंधळ घातला जातो. गोंधळ घालणारे गोंधळी, जागरण घालणारे वाघ्या मुरळी यांच्या गीतांमधून माणदेशी संस्कृतीचं दर्शन आपल्याला घडताना दिसतं. माणदेशी समाज जीवनावर लोकदैवतांचा मोठा प्रभाव आढळून येतो. प्रत्येक गावामध्ये मारुती आहे, म्हसोबा आहे, खंडोबा आहे, बिरोबा आहे, शिदोबा आहे यासारखी विविध ग्रामदैवत आपल्याला आढळतात.
माणदेशामध्ये प्रमुख लोकदैवतांमध्ये शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव, म्हसवड आणि खरसुंडीचा सिद्धनाथ, आरेवाडीचा बिरोबा, करगणीचा लखमेश्वर, जतची यल्लामा देवी, सांगोल्याची अंबिका देवी ही माणदेशातील प्रमुख अशी लोकदैवत आहेत. माणदेशातील प्रत्येक व्यक्ती यापैकी कोणत्या ना कोणत्या लोकदैवताची पूजा अर्चा करतात. माणदेशी लोकसमूह आपले सर्व सण समारंभ या दैवतांना स्मरूनच करताना दिसतात. या लोकदैवतांविषयीच्या विविध लोककथा आणि आख्यायिका आज चर्चेला आहेत. तर त्याचं समाज जीवनामध्ये कशा प्रकारे प्रतिबिंब पडलेलं आहे पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला दिसेल. दुसऱ्या प्रकरणामध्ये विशेषतः माणदेशातील समाजजीवन आणि लोकदैवत यांचा ऋणानुबंध सहसंबंध कसा आहे हे तपासलं जाईल. या प्रदेशातील लोकदैवत व त्यांचे वेगळेपण नोंदवणं, लोकदैवतांची विधी परंपरा विस्तारानं अभ्यासणं. भारतीय समाज जीवनावर लोकदैवतांचा मोठा प्रभाव आहे आणि प्राचीन काळापासून रूढी परंपरा, रीतिरिवाज, व्रतवैकल्य हा समाज पाळत आलेला दिसतो. <clears throat> विशेषतः राजेशाहीच्या काळात मोठ्या प्रमाणात या चालीरीती, रूढी परंपरा पाळल्या जात असत. माणदेश हा भाग विविध राजांच्या राजवटीखाली आपल्याला दिसतो. त्याचबरोबर माणदेशाच्या काही भागावर शिवछत्रपतींचा अंमल होता. माणदेशी समाज जीवनाचा अभ्यास करताना भाषा, धर्म, जाती जमाती, वेशभूषा, कुटुंब व्यवस्था, सणसमारंभ, घरे इत्यादींच्या माध्यमातून हा अभ्यास अपेक्षित आहे. भाषेच्या दृष्टीने विचार करता मराठी ही प्रमुख बोलीभाषा, तर माणदेशाच्या आग्नेय भागात कन्नड भाषिक लोक आढळतात. तसेच मुसलमान बांधव हिंदी, उर्दू मिश्र भाषा बोलतात. माणदेशात हिंदू व मुस्लिम हे दोन प्रमुख धर्म आहेत. तसेच जैन, बौद्ध, ख्रिश्चन इत्यादी नगण्य स्वरूपामध्ये काही धर्म असलेले दिसतात. प्राचीन काळी ब्राह्मण वर्ग आघाडीवर होता, तर स्वातंत्र्यानंतर या वर्गाचे महत्त्व आपल्याला कमी झालेले दिसते. संख्येने अधिक असणारा मराठा कुणबी समाज अशिक्षित, अज्ञानीपणामध्ये अडकलेला आहे. त्याचबरोबर माणदेशातील लोकदैवतविषयक लोककथांचाही अभ्यास तिसऱ्या प्रकरणामध्ये आपण करणार आहोत. माणदेशातील लोकदैवतविषयक लोकगीतं यांचाही लोकगीतं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं आपल्याला आलेली दिसतात. त्यामुळं लोकगीतांचं संकलन करणं अपेक्षित आहे. याशिवाय माणदेशामध्ये असणाऱ्या प्रयोगरूप लोककला यामध्ये पोतराज असेल, गृजनृत्य असेल, होलारांचे वाजप असेल, भाकणूक अशा प्रकारे हे होतं आहे. आणि सहावं जे प्रकरण आहे ते उपसंहार अशा प्रकारे आहे. तर यासाठी संदर्भसूची म्हणून लोकसाहित्याच्या वेगवेगळ्या अभ्यासकांनी मांडलेले ग्रंथ जे आहेत ते अभ्यासासाठी निवडलेले आहेत. आणि साधारणपणे लवकरच हे माझा PhDचा संशोधनाचा विषय हा पूर्ण करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. तर या प्री PhDच्या कोर्ससाठी हा जो माझा संशोधनाचा विषय आहे माणदेशातील लोकदैवतविषयक लोकसाहित्याचा अभ्यास. तर या विषयाच्या अंगानं सेमिनार या PhDची थोडक्यात माहिती या सेमिनारमध्ये मी आपणास दिलेली आहे. धन्यवाद.